सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
उदगावमध्ये बातमीसाठी गेलेल्या पत्रकारांना धमकी आणि अंगावर धावून जाण्याचा प्रकार. जयसिंगपूर पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल. जयसिंगपुरातील काही पत्रकार पुराच्या अनुषंगाने बातमीसाठी उदगावमध्ये गेले असता शकील अहमद शौकत जमादार यांनी स्वतःबाबत गैरसमज करून घेऊन बातमीसाठी गेलेल्या पत्रकारांना धमकी देत अंगावर धावून जाण्याचा प्रकार केला. याबाबत पत्रकारांनी जयसिंगपूर पोलिसांना याची माहिती दिल्याने पोलिसांनी लगेच धाव घेऊन संबंधित आरोपीला ताब्यात घेतले. सदर बातमीची माहिती मिळताच महाराष्ट्र निर्भीड पत्रकार संघटनेचे पदाधिकारी आणि पत्रकारांनी लगेच पोलीस ठाण्यात धाव घेऊन पोलीस निरीक्षक सत्यवान हाके आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक कदम यांची भेट घेऊन संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. यावेळी पोलिसांनी सुद्धा घटनेचे गांभीर्य ओळखून त्यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता BNS 2023 नुसार 352 आणि भारतीय नागरिक सुरक्षा संहिता BNSS 2023 351(2) नुसार अदखलपात्र गुन्हा दाखल केला. झालेल्या प्रकाराबद्दल महाराष्ट्र निर्भीड पत्रकार संघटनेने जाहीर निषेध नोंदवला. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.